हो मराठ्यांच्या जर मागण्याची अंमलबाजी नाही केली देशाला दाखवून देणार आम्ही मग की हे जरी गेले तरी जनता घरी आचारसंहितेच्या आधी जर मागण्या मागणी झाला पण मग अमित असं जाहीर केलंय की दोन हजार एकोणतीस ला भाजपची सत्ता ती बी सोबळावर येईल म्हणजे चोवीस सोडलं तर पुढच्या पंचवीस पर्यंत तुम्ही नसणार असं त्यांनी आकडा आता ती काणाच्या सोबत राहणार नाही असे काही त्याला एक ना का करू समजा <laughs> काय <तीकुल> न काय आपल्याला काय <लगाया>। कुणी <laughs> निस्कुरी राहा कुणी लग्न करा का आपल्याला काय एक टेकटर <laughs> आहे सव रात्री काही त्याला दोघं दोघं राहती गती करा आपल्याला पाहिजे नाही तुम्ही पाच पाच जणात जरी एका राहिला तर एका ना करा आम्हाला काय बाबा दुःखच नाही ना कधी आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला निस्कुरी राहा किंवा रघु नाका किंवा लग्न व्हायला ना त्याला एकट राय मोठा लय मोठा आपल्याला त्याशी देणं घेणं नाही पण एक हे असं लोक म्हणतात त्या ऐकून नेहमी आणि मलाही बी चांगलं माहिती त्यात थोड आता लक्षातच येईल पण तरीही सांगतो जिथं जिथं खूप अशा काही गोष्टी होतील म्हणजे पिछहाट ज्या ज्या वेळेस होईल त्यांची त्या त्यावेळेस मोदी साहेब आणि आम्ही शहा एक त्यांचा पायंडा ही एक त्यांचा पायंडा ते पण महाराष्ट्रात तुम्हाला दाखवून देऊ परतीच्याच पायाने जायला बाकीकडे तुम्ही काय केलं काय के डाव टाकले तुम्ही जिथं जिथं गेलात तिथं तिथं तुम्ही बरोबरच गेम केला दोघांनी असं जे ऐकूयात बातम्या ते असू शकतात महाराष्ट्रात ना जर आरक्षण नाही दिलं तर परतीच्याच पायाने वापस लावणार हा त्यावेळेस तेच पंतप्रधान साहेब होते आता तुम्ही पण येत अमित शहा साहेब आणि दोघं जण आहेत असू द्या गणित परत परतीच्याच पायाने वापस लाव हो मराठ्यांचा जर आचार त्याच्या आत मागण्याची अंमलबाजी नाही केली देशाला दाखवून देणार आम्ही मग की हे जरी गेले तरी जनता गणित बिघडू शकत न अशी मन झालेली तुम्ही mm -hmm. गेलात कि ते बरोबर काही ना काहीतरी करते की देशाला मनच मोडून टाकवी की हे गेल्यावर उलट जास्त पडत येत नाही ना नाव देऊ नसता आपला आरक्षण देऊन टाका बाबा फडवीस साहेब दरेकर साहेब सांगतो ते लाड साहेब येते एक दुसरे साहेबाला सांगा आम्हाला राजकारणात नाही जायचं समाजाला नाही जायचं आमचा उद्देश आहे मराठ्यांसाठी काम करणे मराठ्यांना आरक्षण मिळवून देणे तेवढंच आहे साहेबांना तुम्ही समजून सांगा पडून साहेबांना तेवढे मात्र अंमलबाजाव नाही का तुम्ही जेवढ्या मागण्या तेवढेच जाणसा <coughs> लखलाब कारण तुम्हाला आम्ही खुशाला निवांत राहतो तुम्ही निवांत राहत नाही दिलं तर एक शब्द सुद्धा थोबाडतून काढायचा नाही त्याच्यानंतर मी ऐकून घेत नसतो आणि बोंबलायचं की नाही मग माझ्या नावा आणि भाजपात मराठी राहत नसते म्हणून दरेकर साहेबांचं दोनदा नाव घेतलं मी पुन्हा की तुम्ही त्यांना समजून सांगा आणि मजा तुमचं तुम्ही राजकारण आमच्या मागणीच्या अंबलबाजी मी करा धन्यवाद